आई घरकामात व्यस्त असताना 3 वर्षांचा चिमुकला खेळण्यासाठी बाहेर पडला. मात्र त्याचवेळी भटक्या कुत्र्यांच्या टोळक्याने त्याच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना नागपूर जिल्ह्यातील मौदा गावात मंगळवारी दिनांक 21 रोजी घडली. वंश अंकुश शहाणे, वयवर्ष 3 असं मृत चिमुकल्याचं नाव असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मागील काही दिवसांपासून मौदा परिसरात भटक्या कुत्र्यांनी चांगलाच हौदस घातला आहे. अनेकांना चावा घेऊन कुत्र्यांनी जखमी केलं. परिसरातील विविध वस्त्यांमध्ये मोकाट कुत्रे फिरत असतात. अनेकदा ते लहान मुलांना देखील हल्ला करतात. अशीच एक घटना मंगळवारी घडली. गणेशनगर परिसरात अंकुश शहाणे आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. त्यांना वंश हा 3 वर्षांचा चिमुकला आहे. मंगळवारी वंशची आई घरकामात व्यस्त होती. त्यामुळे वंश हा खेळण्यासाठी घराबाहेर पडला. मात्र त्याचवेळी 2 भटकी कुत्री बाहेर दबा धरून बसली होती. वंशला पाहताच या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला चढवला. घटना इतकी भयानक होती की यातील एका कुत्र्याने वंशची मान तोंडात घट्ट पकडली होती, तर दुसऱ्या कुत्र्याने त्याच्या खांद्याला पकडले होते. दरम्यान वंशच्या रडण्याचा आवाज आल्याने शेजारी राहणारे बाहेर आले. त्यांनी कुत्र्यांना हुसकावून लावले. गंभीर अवस्थेत असलेल्या वंशला उपचारासाठी तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण उपचारादरम्यानच 3 वर्षीय चिमुकल्याने अखेरचा श्वास घेतला. लहान मुलांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याची मौदा तालुक्यात गेल्या 15 दिवसातील ही दुसरी घटना आहे. यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे.